नमस्कार, मी प्रिया, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज दुपारनंतर व्हिडिओ चालू केला आहे पहा. आता मी आली आहे कपड्याच्या दुकानामध्ये, म्हणजे उन्हाळा ना बऱ्यापैकी चालू झाला आहे, त्यामुळे आता इथे मी आली आहे स्कार्फ पाहण्यासाठी. तर मी एक स्कार्फ पाहते. आता हा एक आवडला आहे मला स्कार्फ, पण थोडा डार्क कलर आहे, डार्क निळा कलर आहे. आता बघते मी मला कसा आवडतोय तो, आणि तुम्हाला घरी गेल्यावर दाखवते मी तसं की मला कुठलं मी कुठला स्कार्फ घेणार आहे ते. आणि त्याची साईज पण भरपूर मोठा स्कार्फ आहे हा, काही छोटा नाही आहे, म्हणजे उन्हाळ्याच्या दृष्टीनेही चांगला आहे. आता हे पहा, मी घरी आली आहे आणि हे स्कार्फ पाहू शकता, मी हा पिस्ता कलर घेतला आहे, भरपूर लांब आहे आणि छान आहे, म्हणजे वरची प्रिंट गेली तरी चांगला दिसेल. आणि इथे आता पाच वाजले होते, आयुषची मस्ती चालू होती आणि मी आता हे करती करतीये मंचुरियन करायला घेतलंय मुलांसाठी, म्हणजे मुलांच्या यानेच करतो पण आपण सगळेच खातो. आणि आता इथे कोबी कापून घेतीये आणि आता हे पेपर टाकलाय मी कशासाठी, तर या सिमला मिरचीच्या बिया मला काढायच्या, तर ते काय होतं ओट्यावर ना या सिमला मिरचीच्या बिया खूप चिटकतात, लवकर निघत नाही, म्हणून मग मी असं पेपर टाकून घेतलाय, म्हणजे सगळा भाज्यांचा जो कचरा आहे तो मग एकदमच गोळा करून पेपर तसंच कचऱ्याच्या डस्टबिनमध्ये वगैरे टाकता येईल म्हणून. तर आता या सर्व भाज्या मी कट करून घेते आणि हा अर्धाच बीट होता माझ्याकडे, त्यामुळे मग अर्धाच बीट घातला आहे मी. आता या सर्व भाज्या मी मिक्सरमध्ये, म्हणजेच फूड प्रोसेसर आहे माझ्याकडे, याच्यामध्ये कट करते. तुम्ही जर हाताने करत असाल तर फक्त बारीक कट करा, म्हणजे मंचुरियन मग छान गोळे होतात त्याचे, तेलात टाकल्यावर ते विरघळत नाही त्यामुळे. आणि गाजर घातलं तरी चालेल याच्यात, माझ्याकडे गाजर नव्हतं त्यामुळे मग मी फक्त सिमला मिरची, कोबी आणि बीट घातले. आणि बीट घालण्याचं कारण हेच की कलर छान येतो मंचुरियनला, वरून फूड कलर घालायची गरज पडत नाही. पाहू शकता भाज्या एकदम बारीक झाल्यात आणि त्यात बीटमुळं कलर पण छान आला याला. आता या सर्व भाज्या मी एका मोठ्या ताटामध्ये काढून घेतल्यात. आणि तुम्हाला अजूनही कुठल्या भाज्या ॲड करायच्या असतील, म्हणजे शक्यतो गाजरच असतं जास्त याच्यात, गाजर आणि सिमला मिरची, बाकी कुठल्या भाज्या नाही वापरत. आता इथे लसूण सोलून घेतेय मी, याला लसूण खूप लागतो.
काळी मिरी बारीक करून घेतली आहे, कारण काळी मिरी संपली होती माझ्याकडे म्हणून. आता ही पावडर करून ठेवली मी काळी मिरीचे टाकायला. आणि आता याच मिक्सरमध्ये मी आलं आणि लसूण बारीक करून घेतली ते टाकण्यासाठी. भरपूर आलं लसूण घेतलंय.
आणि भरपूर प्रमाणात लसूण आहे पहा हा. आता हे मिक्सरला फिरून घेते मी. अशा पद्धतीने मी हे बारीक करून घेतलंय सगळं आलं लसूण, पाहू शकता. आता याच्यात काय काय टाकायचं ते सगळं सामान जवळ घेतेय, म्हणजे मी विसरणार नाही काही. आता हे कॉर्नफ्लॉवर आहे आणि मैदा पण लागणार आहे आपल्याला, तर मी मैदा पण घेतेय काढून थोडा. आता आधी आलं लसूण टाकून घेतेय मी. हे आलं लसूण घेतले भरपूर. आणि ही काळी मिरी पुढे ती पण टाकतेय मी थोडी, एक अर्धा चम्मच घातली आहे, मुलांमुळे खूप तिखट नाही करत आहे. मोठा चम्मच घेतलाय मी हे पिठासाठी, पाहू शकता. आता हे कॉर्नफ्लॉवर आहे, मोठा चम्मच घेतलाय, पाहू शकता तुम्ही. हा मोठा चम्मच मी घेतले दोन. आणि हाच चम्मच मी घेणार आहे मैदा, एक चम्मच घेणार आहे मैदा मी. चाळून ठेवलेला आहे दोन्ही पण, कारण मी फ्रीजमध्येच ठेवत असते हे पीठ, कारण बाहेर मैद्याला पण जाळी होते आणि कॉर्नफ्लॉवर पण टिकत नाही, त्यामुळे दोन्ही पण मग चाळून फ्रीजमध्ये ठेवत असते. आता हे दोन चमचा कॉर्नफ्लॉवरला एक चम्मच मैदा घातलेला आहे. आणि आता हे सोया सॉस टाकलाय मी थोडासा याच्यात. आणि आता मीठ घेते पहा, एक चम्मच घेतलाय पूर्ण. सोया सॉस मध्ये मीठ असतं त्यामुळे थोडं जोपानेच घालायचं. आणि आता हे भिजून घेते मी पीठ याचं. आणि या बीटमुळे कलर छान आलाय, त्यामुळे मी काही कलर घातलेला नाहीये याच्यात वरून. आणि जर तुम्हाला कमी वाटलं पीठ तर वरून घातलं तरी चालतंय. कॉर्नफ्लोअर अजून थोडंसं. तर आमच्या इथे कार्यक्रम चालू आहे त्यामुळे तुम्हाला आवाज येत असेल गाण्यांचा वगैरे. हा किती छान कापला गेलाय हा कोबी, एकदम पातळ पातळ कापला गेलाय. आता याला मी थंड पाण्यात टाकणार आहे. आणि काय होतं, आता हा मऊ झालाय ना तर तो थोडा क्रंची होईल, म्हणजे कच्चा जरी खाल्ला तरी छान लागतो खायला. त्यामुळे तेल तापू देते मी. चांगलं गरम तेल तापवून द्यायचं, एकदम कडकडीत तेल पाहिजे, नाहीतर मग मऊ होतात मंचुरियन आपले, कडक होत नाहीत, कुरकुरीत होत नाहीत. त्यामुळे आता संध्याकाळचे किती वाजले आयुष?
आता वाजले आहे सहा वाजून सहा वाजून लगभग Forty five minutes.
हम्म पावणे सात वाजत आलेत. आता मुलांच्या जेवणाचं होऊन जाईल याच्यात, पण आहोंसाठी आता मी एक बाजरीची भाकर करणार आहे आणि दूध आहे, दूध आणि बाजरीची भाकर आवडते त्यांना. मग आता एवढं सगळं करून परत भाजी करायची म्हटल्यावर खूप कंटाळा येतो, त्यामुळे मग आता आज मी त्यांच्यासाठी एक बाजरीची भाकर आणि दूध आहे, दूध आणि गूळ खातात ते आवडतं त्यांना आणि छान लागतं, मलाही आवडतं, मी पण खाते कधीतरी. आणि सकाळी करायचं असेल ना तर काय होतं, घरी कोणीच नसतं, हे पण नसतात, मुलंही शाळेत जातात, त्यामुळे मग असे काही पदार्थ करायचे असेल ना तर संध्याकाळीच करावे लागतात. त्यामुळे आता इथे ना एक मोठी कढई घेतली आहे मी, पातळ आहे थोडी, आणि यातच मी नंतर मंचुरियन हे पण करणार आहे, म्हणजे तळणार आहे आता, आणि नंतर याच्यातच मी त्याला तडका पण देणार आहे, त्यामुळे मग मोठीच घेतली आहे. आता यात तेल टाकून घेतली आहे. आता यात तेल टाकून घेतलंय मी भरपूर तळण्यासाठी. असे फक्त टाकायच्या वेळेस थोडेसे गोल करून घेतलीये, खूप काय त्याला आकार देत बसत नाहीये, म्हणजे काय होतं वेळ जात नाही खूप, नाही तर मग परत ते गोळे करत बसा, त्याला अर्धा तास जातो, कारण खूप पीठ आहे ना हे. आणि घरी केलं ना मुलं जरा मनसोक्त खातात, बाहेर काय पाच सहा पीस येतात पहा एका डिशमध्ये मंचुरियनचे, ड्राय मंचुरियनचे, किंवा मग ग्रेव्हीवाले घेतले तरी तेवढेच येतात, आणि तेही असे छोटी साईज असते, त्यामुळे मग घरी केलं ना जरा मनसोक्त खातात मुलं.
तर तेल तापलंय, मी हे मंचुरियन तळून घेते याच्यामध्ये, गॅस मोठाच केलाय. आता याचे गोळे केलेत मी, वेळ होता म्हणून तेल तापूस आणि याचे गोळे नाही केले असेच जरी सोडले ना तरी चालतंय, ते काही सुटत नाही. आता हे पहा, हे असे टाकता टाकता थोडंसं हाताने हे करायचं आणि या टाकून द्यायचे. आता मी भरपूर टाकलेत एकाच वेळेस. आता हे सगळे तळून घेते व्यवस्थित. कलर पाहू शकता तुम्ही, आपण बिलकुल कलर वापरलेला नाहीये.
अशा पद्धतीने छान लाल तळून घ्यायचे. त्याला तळायला थोडा वेळ लागतो. ते पाहू शकता अशा पद्धतीने मी हे तळून घेतले. तर गरम आहे हे, तुम्हाला गार झाल्यावर दाखवते मी. तेव्हा आपण बाकीचे तळून घेऊया.
आणि आवाज ऐकला असेल तुम्ही, हे पहा एकदम क्रंची झालेले आहेत. आवाज येत असेल तुम्हाला. चला आता बाकीचे राहिलेत थोडे अजून, ते तळून घेते मी आधी.
आता मुलांनी यातले ना तळूस तोवर खाऊन पण घेतलेत निम्मे, एवढेच राहिलेत. आणि आता हे नूडल्स मी आहे ना थोडे बॉईल करून घेतले होते आणि त्याला थोडंसं कॉर्नफ्लॉवर आणि मैदा आणि मीठ घालून थोडंसं म्हणजे अगदी चोळलेलं आहे, कारण हे फ्राय नूडल्स करण्यासाठी वरून टाकण्यासाठी. आणि हे करून तुम्ही डब्यात ठेवले ना तरी पण राहतात, याला काहीही होत नाही महिनाभर. याची चायनीज भेळ पण तुम्ही बनवू शकता, त्याची पण मी रेसिपी एखाद्या दिवशी आपल्या चॅनलवर टाकेल. तर आता हे नूडल्स मी सगळे तळून घेते. याला काय खूप वेळ लागत नाही या नूडल्सला, अगदी दोन तीन तीन मिनटामध्ये हे नूडल्स फ्राय होतात. फक्त याला मोठ्या गॅसवर तळतात. आधी बॉईल करून घ्यायचे आणि मग त्याला थोडंसं कॉर्नफ्लॉवर आणि मैदा लावायचा. आणि आता याच कढईत मी ग्रेव्हीवाले मंचुरियन करणार आहे, त्यामुळे मग मी हे तेल काढून घेतलं. आणि आता हे सगळं सामान घेतलं आहे मी. आणि हे कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून ठेवली आहे. कोबी आहे, पत्ताकोबी आहे, कांदा, शेजवान सॉस आहे. आता याला आपण ग्रेव्ही बनवूया मंचुरियनची. आता मी कढईमध्ये थोडंसं तेल, आलं लसूणची पेस्ट टाकली आहे. आता याला परतून घेते. मोठ्या गॅसवरच करायचं आहे आपल्याला हे सर्व. आणि हा पातीचा कांदा जो आहे खालचा तोच मी थोडासा कट करून घातला याच्यामध्ये. आणि खूप परतवायचं नाही आहे आपल्याला हे सर्व. आणि हा जो लांबसर कापलेला जो कोबी होता तोच घातला आहे मी, यालाही खूप परतवायचं नाही आहे.
आता याच्यामध्येच मी काळी मिरी पूड घालतीये थोडंसं तिखटासाठी. आणि हा शेजवान सॉस आहे, शेजवान चटणी ही घरी पण मी बनवते, त्याची तुम्हाला जर रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा आहे टोमॅटो सॉस, सोया सॉस. आता हे सर्व मी परतून घेतलंय, सर्व मोठ्या गॅसवरच परतलंय. आणि आता हे जे आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी करून ठेवली होती ती घातली आहे. थोडंसं पाणी घातलंय, गरम पाणी घालायचं, थंड नाही घालायचं. आणि जशी ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. आता मी परत त्यात थोडं पाणी घातलंय आणि याला एक उकळी येऊन देणार आहे. थोडं मीठ घातलंय आणि थोडं तिखट कमी वाटत होतं म्हणून थोडीशी काळी मिरी पूड परत घातली आहे. आणि आता उकळी आली आहे, यात मी मंचुरियन्स टाकणार आहे. आणि हे मंचुरियन टाकल्यावर पण आपल्याला लगेच बंद करायचं आहे गॅस, खूप वेळ ठेवायचं नाही, नाहीतर मंचुरियन आपले मऊ होतील. आता थोडासा पातीचा कांदा घातला आहे वरून आणि गॅस मी बंद केलेला आहे. आता हे तयार आहेत पहा. आयुषला आमच्या ड्राय मंचुरियन आवडतात आणि अनुजला अशी ग्रेव्हीचे, त्यामुळे मी दोन्हीही ठेवले आहेत. आणि याच्यावर थोडासा कोबी, आपण जे फ्राय केलेले नूडल्स आहेत ते, आणि पातीचा कांदा घालायचा. मस्त लागतात आणि छान झालेत, पाहू शकता. आणि आता आयुषनी इथेच सुरुवात केली आहे खायला. त्याला असे ड्राय मंचुरियन खूप आवडतात. मुलांनी तळता तळताही भरपूर खाल्ले आणि छान चव झालती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. Thank you, bye.